जे दादागिरीची आणि दहशतीची भाषा खाली उमेदवार तुतारीशी बोलत होते आज त्यांचे चिरंजीव घाटनंदूरचे दोन बूथ त्याच्या मशीन फोडल्या मुरंबीचं बूथ ज्याच्या मशीन फोडल्या खाली कोथेवाडीचं बूथ ज्याच्या मशीन फोडल्या बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर तळेगाव घाटमध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग करून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला शेलू आंब्याला सुद्धा त्या ठिकाणी मशीन फोडून बूथ ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला घाटनांदूरमध्येही माझ्या वडीलधरी बनसी यांना सिरसाट जे जिल्ह्याचे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती प्राणघातक खाल्ला झाला आणि ते असे वयाने एवढे थिनेर आहेत त्यांच्यावरती असा हल्ला होणं आणि हे करणारे उमेदवार आणि त्यांचे चिरंजीव हेच त्यामुळं दहशत कुणाची हे आता तुतारी आणि तुतारीच्या वरिष्ठ नेतृत्वाला कळालं पाहिजे आणि या परळीच्या मायबाप जनतेला सुद्धा कळायला पाहिजे आजपर्यंत आजपर्यंत अशा प्रकारची घटना आणि गालबोट कधीच कुठं लागलं नाही आजपर्यंत या मला जसं कळतं ह्या तीस वर्षाच्या निवडणुकीत अशा पद्धतीचं गालबूट कधीच लागलेलं नाही कुठं बूट कॅप्चरिंग मशीन फोडणं आमचं त्याचं याच्यातून कुणाला या ठिकाणी दहशत करायची कुणाची दहशत व्हायची हे सगळी मानसिकता आता मायबाप जनतेच्या लक्षात मी प्रशासनालाही कळवलं की तात्काळ याबाबतीत कारवाई करा आणि जेवढा वेळ या ठिकाणी मशीन फोडून पुन्हा मशीन मतदान चालू असत लागेल तेवढा वेळ त्या ठिकाणी मतदानासाठी त्यांनी दिला पाहिजे आणि तात्काळ ज्यांनी कोणी के केलंय त्याचे सगळे व्हिडिओ फुटेज फुटेजमध्ये सगळे आलेले आहेत आणि या ठिकाणी स्वतः उमेदवाराचा मुलगा प्रत्येक गावचे बूथ फुडीत आणि बूथ कॅप्चर करीत या ठिकाणी फिरतो आता यावरही आता मी पाहतो की प्रशासन आणि इलेक्शन कमिशन काय कारवाई तिने तक्रार दिली आहे आणि मी मागणी करतो की तात्काळ हे जे कोण करणार आहेत हे सगळे कॅमेरेमध्ये आलेत व्हिडिओ फुटेजमध्ये आलेत अनेक लोकांनी तिथं पाहिलंय आणि कुठल्या मानसिकतेतून या ठिकाणी केलं गेलं आहे त्याच्यामुळं मी स्वतः या ठिकाणी तक्रार करतोय मी आता प्रत्येक गुंथवर बघतोय पण मी या याबाबतीत उमेदवार म्हणून या ठिकाणचा तक्रार केली आहे